साहेब, या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मठावरती कारवाई होत आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण स्वामी समर्थ
मला मी मी परत सांगतो की इथे जे कारवाई करायला लावतात त्यांनी अनेक आदिवासींच्या जागा अनेक हडप केलेल्या आहेत. तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर डोंगरच्या डोंगर खणायचं काम चालू आहे, परंतु स्वामी भक्तांसाठी जी तीन चार गुंठ्यात मागील वीस पंचवीस वर्षापासून जे मठ आहे ते तोडण्याचं घाट इथे सुरू आहे. आणि स्वामी मठ तोडून तुम्ही काय करणार आहात, तर तिथे गार्डन बनवणार आहात. कोणासाठी गार्डन बनवणार आहात? लोकांसाठी ना. जिथे लोक हजारोच्या संख्येने दर्शनाला येतात ते महत्वाचं आहे की त्या गार्डनमध्ये चार पाच प्रेमी युगल बसणं महत्वाचं आहे? तर माझं मी परत सांगतो की आम्ही आम्ही हे होऊन देणार नाही. आणि तुमचा जो घाट आहे तिथे तिथे जे काय एक लग्नाचा हॉल बनवतायत, जिम बनवतायत, अहो या सगळ्या लोकांना काय हवंय ते बघा ना. तुम्ही तुमच्या मर्जीने काय बनवताय? तिथल्या लोकांची काय अपेक्षा आहे घोडबंदरच्या लोकांची? आम्हाला स्वामी मठ हवाय, आम्हाला स्वामी मठ ठेवा.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचे घोटाळे समोर येत आहे. अनेक ठिकाणी मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं देखील दिली त्याबद्दल.
अहो माझं मत असं आहे की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आई वडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये विविध गोष्टी भांडताय? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आईबापाची का? कशासाठी यांच्या आईबापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्यापुढे आम्ही विरोध करणार. अहो ठाण्यात अनेक मोठी मोठी लोकं होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आईबापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू. आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचा सळो की पळो होऊन जाईल. हा, आमच्या नादाला लागू नका, स्वामींच्या नादाला लागू नका. स्वामीचं स्वामींचं मठ तिथनं हलणार नाही आणि हटलं तर तुम्हाला पहिलं आम्हाला हटवावं लागेल.